कॉल येतात, युपी, एम पी, सुरत, गुजरात म्हणजे इकडचे बी कॉल येतात, पण आपण त्यांना सांगून देतो का तिकडं लोन होत नाही, तुम्ही कॉल करून काय फायदा नाही तुमचा.
हम्म, हम्म. ओके, तर बिलाल भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची आहे?
आपण सुरुवात करणार आहोत जितो प्लस व्हाईट कलर मध्ये, डिझाईन अजून बाकी आहे, चारी टायर बटन, नवीन पेपर, अशा छान कंडिशन मध्ये आपल्या समोर उभी आहे गाडी जितो प्लस.
जितो प्लस आहे की?
दोन हजार बावीसचा मॉडेल आहे, चार लाख साठ हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे आणि निगोशिएबल आहे मित्रांनो, कमी जास्त होणार आहे ऑन टेबल. हा, तुम्ही गाडी बघू शकता किती छान कंडिशन मध्ये बनवलेली आहे. व्हाईट कलर मध्ये गाडी आहे, मागं त्याचं अजून डिझाईन वगैरे होणं बाकी आहे. गाडीचे चारी टायर बटन भेटणार आहे संदीप भाऊ. आणि त्याच्यानंतर प्लस परत आपल्याला पेपर हे नवीन भेटणार आहे, नवीन इन्शुरन्स, नवीन पासिंग, टायर बटन, फक्त घेऊन जायची आणि चालवायची आहे, काही काम करायची गरज.
ओके, गाडी एकदम कडक कंडिशन.
गाडी एकदम कडक कंडिशन मध्ये आहे आणि जितो प्लस आहे.
ओके,
त्याच्यानंतर आपण पुढे बघूया, ऑफर ठेवलेला आपण चार लाख साठ हजार रुपये, ते बी निगोशिएबल आहे ऑन टेबल.
ऑफर काय दिला हिचा? चार लाख साठ हजार. भाऊ, अं, काय फायनल फायनल किती सोडणार तुम्ही हिला?
बघा आता कस्टमरच्या मागे राहील थोडंफार कमी जास्त, म्हणजे आपण चांगलेच कमी करून टाकू, तरी बी समजा चार लाखाच्या आसपास करून टाकू, हा मध्ये बाहेर करून टाकू.
ओके, चार लाखाच्या आसपास. अरे वा, जबरदस्त जबरदस्त.
काय
बिलाल भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट आपण बघतोय AshokLeylandDost पाच बोल्ट. AshokLeylandDost मध्ये तीन मॉडेल आहे मित्रांनो, एक पाच बोल्ट आहे, एक चार बोल्ट आहे आणि एक बडा दोस्त जम्बो जे म्हणतात आपण ते आहे. तर हे पाच बोल्ट वाला मॉडेल आहे, दोन हजार बावीसचा मॉडेल आहे, एम एच ट्वेंटी मध्ये अवेलेबल आहे मित्रांनो. आणि हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे साडेसात लाख रुपये. पेपर हिचे रनिंग कंडिशन मध्ये आहे, टायर हिची चारी कंडिशन एकदम नाईन्टी पर्सेंट टायर आहे, हिचे चांगल्या कंडिशन मध्ये आहे, गाडी अशा छान कंडिशन मध्ये आहे. दोन हजार बावीसचा AshokLeylandDost पाच बोल्ट, साडेसात लाख रुपये ऑफर आहे.
दो लोन होतं?
लोन होतो तिच्यावर साडेसहा लाख रुपये लोन होतं, साठ सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट भरावं लागेल.
किती भरावं लागेल? साठ सत्तर हजार रुपये.
बावीसची गाडी येऊ राहिली साठ सत्तर.
आणि जितूसाठी किती भरावं लागेल?
जितोसाठी बी बस तेवढेच पन्नास ते साठ हजार.
पन्नास साठ हजार रुपये.
हो,
म्हणजे मिनिमम डाऊन पेमेंटमध्ये गाड्या उपलब्ध आहे तुमच्याकडे.
गाड्या उपलब्ध
म्हणजे पन्नास साठ हजार रुपये जर कोणी घेऊन आलं तर तुम्ही त्याला मालक बनू शकता.
घेऊन आलं त्याला आपण गाडी देऊ, मालू मालक बनू शकतो. काय नेक्स्ट गाडी आपण पाहू AshokLeylandDost एम एच एकवीस जालना पासिंग मध्ये गाडी अवेलेबल आहे.
अं, भाऊ, नेक्स्ट.
दोन हजार एकोणीसची अशा छान कंडिशन मध्ये, अशी खूपसूरत कंडिशन जे म्हणतात आपण, छान आणि खूपसूरत एकच आहे. दोन वर्ड जे आहे तर अशा छान कंडिशन मध्ये गाडी आहे मित्रांनो. एम एच एकवीस मध्ये दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे, सहा लाख रुपये हिचा ऑफर ठेवलेला आहे, निगोशिएबल आहे. नऊ महिने हिचा इन्शुरन्स आहे आणि बावीस ते तेवीस महिने पासिंग आहे मित्रांनो. टायरीचे चारी बटन आहे, रिडल टायर आहे, चारी बी बटन टाकलेले आहे आपण हिचे टायर, चारी टायर. अशी गाडी छान कंडिशन मध्ये आहे, सहा लाख रुपये ऑफर आहे आणि निगोशिएबल आहे,
सहा लाख रुपये ऑफर.
निगोशिएबल आहे.
कंडिशन बद्दल काय सांगता भाऊ?
हा कंडिशन एकदम तुमच्या समोर आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती छान कंडिशन आहे गाडीची.
कंडिशन कशी गाडीची?
गाडीत पाहायचं का कोणतंच काम नाही.
गाडीचं काय कोणतंच काम नाही, फक्त गाडी घे घेतल्यानंतर तुम्हाला काम करायचं असतात ते आपल्या स्वखुशीनं आपण हे काम करून घ्यावा. आम्ही बी कस्टमरला सांगतो का ऑइल चेंज, सर्व्हिसिंग हे आपल्या हाताने करून घ्यायची, कारण की कधी केलेली असती ती ती सर्व्हिसिंग कोणी करत नाही.
हं. हं. जबरदस्त. हं.
गाडी आपण घेतली का सर्व्हिसिंग, ऑइल चेंज वगैरे, ऑपरेटिंग वगैरे आपल्या हाताने करून घ्यायचं, म्हणजे तेवढी आपल्याला कळतं, मग त्याची तारीख आपल्याला आठवण राहते.
जबरदस्त.
त्याच्यानंतर आपण पुढे येऊया. दोन हजार अठराचा AshokLeylandDost, अठराचा AshokLeylandDost, तर हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे साडेपाच लाख रुपये,
दोन हजार अठरा साडेपाच.
साडेपाच लाख रुपये निगोशिएबल आहे, कमी जास्त
दोन हजार अठरा साडेपाच लाख रुपये, त्याच्यात बी कमी होणार आहे.
निगोशिएबल आहे संदीप, त्याच्यात बी कमी होणार आहे. साडेचार लाख रुपये लोन करून देऊ आपण हिच्यावर.
साडेचार लाख रुपये
पाच लाखाच्या जवळ जवळपास आपण हिचा व्यवहार करून घेऊ. माधी मध्ये
म्हणजे समोरच्यानं किती द्यायचे?
चाळीस पन्नास हजार.
चाळीस पन्नास हजार रुपये. अरे वा, जबरदस्त बिलाल भाऊ, खतरनाक.
हो. आणि त्यांनी परत सांगितलं का आम्ही फटफटी बाबावरून आलेलो आहोत, तर त्याला आणखीन डिस्काउंट,
हम्म. हम्म हम्म हम्म. फटफटी बाबाच नाव घेतल्यानंतर परत डिस्काउंट मिळणार.
आणखीन डिस्काउंट, आणखीन डिस्काउंट. फटफटी बाबावरून आलेलो आहे, आणखीन डिस्काउंट. आणि मित्रांनो, मी तुम्हाला परत सांगेन का जे चॅनल आहे आमचं फटफटी बाबा, त्याला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि स्टार पाठवा मित्रांनो, म्हणजे जेणेकरून जे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ येत राहतात, तुम्ही जे बघतात एवढे व्हिडिओ आणि तुम्ही गाड्या घ्यायला येतात हे व्हिडिओच्या माध्यमातून, तर मित्रांनो त्यांना जेवढं जास्त होईल तेवढं जास्त तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो.
खतरनाक.
खरं तर त्यांना तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि तुम्ही सपोर्ट करा म्हणजे त्यांचं आणखीन प्रोत्साहन वाढा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहतो, लाईकाचा पाऊस पाडवा, सबस्क्राईबचा पाऊस पाडवा. चला मित्रांनो, तर आपण पुढे येऊया. त्याच्यानंतर व्हाईट कलरमध्ये AshokLeylandDost आहे मित्रांनो. मागचे दोन्ही जे गाड्या बघितले चार बोल्ट आहे, ती एम एस ट्वेंटी वाली जी बघितली ती पाच बोल्ट आहे, ही बी चार बोल्ट आहे मित्रांनो. दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, पाच लाख सत्तर हजार रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, पेपर नवीन भेटणार आहे मित्रांनो. टायर कंडिशन हिची पन्नास साठ टक्के टायर आहे, मागचे जे आहे तर सत्तर ऐंशी टक्के आहे. त्याच्यानंतर आपण पुढे बघूया मित्रांनो, हिचा पाच लाख सत्तर हजार रुपये, एकोणीसचा मॉडेल आहे, कमी होईल.
भाऊ काय ऑफर दिला याचा? पाच लाख सत्तर हजार, कमी होईल याच्यात. जबरदस्त.
त्याच्यानंतर आपण बघूया एम एच तेरा सोलापूर पासिंग मध्ये आहे, पाच बोल्ट AshokLeylandDost दोन हजार बावीसचा आहे, दोन हजार बावीसचा आहे, दोन हजार बावीसचा आहे मित्रांनो.
दोन हजार बावीस
पेपर इथे पासिंग चालू आहे, इन्शुरन्स नवीन भेटणार. त्याच्यानंतर हिचा ऑफर आपण साडेसात लाख रुपये ठेवलेला आहे, निगोशिएबल आहे, साडेसात लाख रुपये निगोशिएबल आहे.
साडेसात लाख रुपये. दोन हजार कधी म्हटले तुम्ही?
दोन हजार बावीसचा मॉडेल, बावीस.
बावीसचं मॉडेल आहे.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट बघूया आपण जीप. साधीवाली गाडी आहे, दोन हजार तेराची TataAce जीप. दीड लाख रुपये ऑफर ठेवलेला आहे, निगोशिएबल आहे, लोन होणार नाही हिच्यावर.
Cash cash.
Cash cash deal राहील, कमी जास्त ऑन टेबल करून घेऊ. पेपर एक एक वर्षाचे क्लिअर भेटणार.
फायनल किती सोडणार ही गाडी?
एक लाख तीस हजार मध्ये सोडून देऊ.
एक लाख तीस हजार.
साधी गाडी आहे, बी एस थ्री आहे, दोन हजार तेराची साधीवाली गाडी आहे, बी एस थ्री, तीस हजार फायनल.
दोन हजार कधीची आहे? एक लाख तीस हजार फायनल. जबरदस्त. नेक्स्ट.
नेक्स्ट आपण बघूया TataAce, दोन हजार तेरा चौदाचा मॉडेल आहे. दोन लाख तीस हजार रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार आहे. दोन हजार तेरा चौदाचा मॉडेल आहे, पेपर नवीन भेटणार आहे, एक एक वर्षाचे पेपर नवीन भेटणार आहे.
तेरा चौदा. ओके. राकेश इकडे. नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट बघू आपण संदीप भाऊ, एम एच ट्वेंटी मध्ये दोन हजार तेवीसचा मॉडेल आहे TataAce, अकरा महिने पुराणा.
दोन हजार तेवीस.
हा, चार लाख ऐंशी हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे, निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार आहे.
दोन लाख किती? चार लाख.
चार लाख ऐंशी हजार रुपये, दोन हजार तेवीसचा मॉडेल आहे, तेवीसचा मॉडेल आहे.
दोन हजार तेवीस.
तुम्ही बघू शकतात कंडिशन कशी आहे गाडीची, एकदम छान कंडिशन मध्ये आहे. TataAce गोल्ड प्लस आहे,
थोडं समोर.
दोन हजार तेवीसचा मॉडेल आहे. पेपर हिचा इन्शुरन्स नवीन भेटणार आहे. पासिंग हिची एक वर्षाची रनिंग आहे. टायरा हिचे एकदम बटन कंडिशन मध्ये आहे चारी बी.
किती डाऊन पेमेंट येईल हिला?
हिला डाऊन पेमेंट येणार कमीत कमी चाळीस ते.